नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्राईम टाइम महाराष्ट्रवरती. सध्या मुंबईमध्ये श्रेयवादाची लढाई चालू आहे आणि ही लढाई विकास कामांवरून सुरू आहे. आता हा जो विषय मी मांडणार आहे त्याच्या कमेंट बॉक्समध्ये मला तुमची मदत लागणार आहे, कारण की हे सर्वस्व तुमच्याच हाती आहे की ही लढाई नेमकी कुणी जिंकले हे तुम्हीच सांगू शकता. आता नेमका विषय काय आहे हे मी तुम्हाला सांगतो. विकास कामांच्या श्रेयवादाच्या लढाईमधला हा विषय काय आहे तो सुरुवातीपासून सांगतो. पहिलं म्हणजे डिसेंबर सोळा तारखेला आदित्य ठाकरेंनी एक पदाधिकारी मेळावा घेतला. या मेळाव्यामध्ये त्यांनी टॅगलाईन दिली की करून दाखवलं ते अभिमानाने सांगूया. आता हे जेव्हा आदित्य ठाकरेंनी हा मेळावा घेतला आणि त्यांनी या मेळाव्यामध्ये काही मुद्दे मांडले, त्यामधले जे महत्वाचे मुद्दे आहेत, विकास कामांचे मुद्दे आहेत, ते त्या, त्यावरती त्यांनी काय म्हटलेलं ते मी तुम्हाला सांगतो. म्हणजे हा विषय जो आहे मग पुढे कसा एक लढाई सुरू होते श्रेयवादाची, तिथपर्यंत कसा पोहोचतोय हे आपल्याला कळेल. आता पुढे जेव्हा हा मेळावा झाला, aditya thackeray म्हणाले की बीडीडी चालचा जो पुनर्विकास प्रकल्प आहे तो आम्ही केला आणि महत्वाचं म्हणजे ती आमची संकल्पना होती. पुढे अटल सेतू जो आहे तो देखील पंच्याऐंशी टक्के काम पूर्ण करण्याचा जो प्रयत्न आहे तो दोन हजार बावीस पर्यंत झाला आणि तो देखील पंच्याऐंशी टक्के जे काम पूर्ण झालंय ते देखील आम्ही केलं. कोस्टल रोडचे श्रेय सध्या आता मुख्यमंत्री घेत आहेत, मात्र ते प्रयत्न देखील आमचेच होते, ती आमची संकल्पना होती. आणि आमचे आजोबा जे आहेत बाळासाहेब ठाकरे, त्यांचं स्वप्न होतं की सीलिंग देखील बनावं, ते एक नरीमन पॉइंट ते दहिसरपर्यंत असावं, तर ती सीलिंग बनवण्याचं स्वप्न देखील आमचंच होतं. म्हणजे महत्वाच्या ज्या संकल्पना होत्या त्या आमच्या वेळेपासून आहेत आणि ते आतापर्यंत चालत आलेल्या हे सगळ्या गोष्टी जे आहेत ते aditya thackeray यांनी त्या पदाधिकारी पदाधिकारी मेळाव्यात मांडले. पुढे त्यांनी असं देखील म्हटलं की दोन हजार तेरा मध्ये उद्धव ठाकरेंनी काही घोषणा केलेल्या, त्यामधलं कोस्टल रोड हा एक ही एक घोषणाच होती. सोबतच रेसकोर्सवर रेसकोर्स जो आहे महालक्ष्मीला तिकडे सेंट्रल पार्क तयार करण्याचं देखील एक संकल्पना किंवा घोषणा जी आहे ती तेव्हाच झाली. आणि राणीबागचं डेव्हलपमेंट असेल, बीडीडी चालीचं डेव्हलपमेंट असेल, ती सगळ्या संकल्पना आमच्या आहेत. मात्र आता भाजप पक्ष आणि मुख्यमंत्री या सगळ्याचं क्रेडिट घेत आहेत असं aditya thackeray यांनी त्या पदाधिकारी मेळाव्यामध्ये म्हटलं. पण आता इथेच प्रश्न निर्माण होतोय, कारण की जर भाजप क्रेडिट घेतोय तर त्यांचं काय म्हणणं आहे हे देखील आपल्याला ऐकणं महत्वाचं आहे. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी काय म्हटलेलं आहे कोस्टल रोड संदर्भात ते मी तुम्हाला सांगतो. फडणवीस यांनी एक मुलाखत दिली तेव्हा पत्रकाराने प्रश्न विचारला की बघा आता निवडणुका आल्यात आणि सगळीकडे होल्डिंग्स लागलेत की कोस्टल रोड आम्ही केलं म्हणून. आता हे नक्कीच जे जुने सत्ताधारी पक्ष होते त्यांच्याकडून लावण्यात आलंय, तर तुम्हाला यावर काय वाटतं असं मुख्यमंत्र्यांना विचारलं. तर यावरती फडणवीस म्हणाले की बाजूचा मुलगा जर आपल्या मांडीवर बसवला तर त्याला आपलं मूल म्हणता येत नाही, आपला मुलगा म्हणता येत नाही, तर तसं सगळं सुरू आहे.
याआधी हे प्रोजेक्ट का नाही झाले असा प्रश्न जो आहे मग फडणवीसांनी त्या पत्रकारांना विचारला. यावरती ते म्हणताना म्हणाले की याआधी हे प्रोजेक्ट याकरती याकरताच झाले नाही कारण की त्यावेळेला त्यांना परमिशन मिळत नव्हती. हे सगळे परमिशन जे आहे ते आम्ही आणल्या. मी स्वतः पाच बैठका घेतल्या आणि या बैठकांमध्ये आम्ही केंद्र सरकारपासून सगळ्यांकडून परमिशन घेतले, सुप्रीम कोर्टाकडून परमिशन घेतले, केसेस दाखल केलेले, ते केसेस लढून आम्ही हा प्रोजेक्ट जो आहे तो पूर्ण केलेला आहे. आता यामध्ये जेव्हा ठरलं की प्रोजेक्ट आपल्याला करायचा आहे आणि तो त्याची अंमलबजावणी चांग-, होणार आहे चांगल्या प्रकारे, सगळे केसेस वगैरे संपलेले आहे, तेव्हा देखील ठरलं की कुणाकडून करून घ्यायचं, M S R D C कडून करून घ्यायचं, एम एम आर डी कडून करून घ्यायचं की इतर कुणाकडून, कुठल्या प्राधिकरणाकडून हा कोस्टल रोड प्रोजेक्ट करून घ्यायचा. तर यावरती उद्धव ठाकरेंशी जेव्हा चर्चा केली फडणवीसांनी तेव्हा उद्धव ठाकरे म्हणाले की हा प्रोजेक्ट जो आहे तो आपण महापालिकेला, महापालिकेला देऊ, बीएमसीला देऊ. आणि फडणवीसांनी काहीच विचार न करता, तेव्हा युतीत सरकार होतं म्हणून त्यांनी ते काहीच विचार न करता बीएमसीला दिला देखील. मात्र फडणवीस आता हेच म्हणतायत पुढे की हे इतक्या कुत्यामनाचे होते की त्यांनी काहीच मला न सांगता त्याचं भूमिपूजन देखील करून टाकलं, म्हणजे कोस्टल रोडचं, आणि तेव्हा मला बोलवलं देखील नाही. इव्हन कमिशनर मला म्हणाले की बघा त्यांनी असं असं भूमिपूजन केलेलं आहे, मात्र ते अधिकृतरित्या करू नाही शकत, आपण पुन्हा करायचं तर आपण करू शकतो. मात्र यावेळेला फडणवीस म्हणाले की नाही, विकासाच्या आड मी येणार नाही, ही श्रेयवादाची लढाई जी आहे विकासामधली ती मी घेणार नाही, त्यामुळे हे झालंय ते होऊ द्या, असू दे, अशा प्रकारे त्यांनी तो विषय सोडून दिलेला. आता यावरती असं देखील म्हणणं होतं देवेंद्र फडणवीसांचं की बघा पृथ्वीराज चव्हाण जे होते ते तेव्हा ते सत्ताधारी नेते होते, तेव्हा केंद्रामध्ये देखील एक त्यांचंच सरकार होतं, म्हणजे मनमोहन सिंग हे प्राईम मिनिस्टर होते, तेव्हा देखील त्यांना परमिशन घेता येत नव्हत्या. मात्र आम्ही तीन पर्यावरण मंत्री बदलले, त्यांच्याकडून परमिशन घेतलं, खूप केसेस लढलो आणि आज जे आहे ते कोस्टल रोड तुम्ही पाहताय की उभा आहे. मात्र आता या श्रेयवादाच्या लढाईत जसं मी तुम्हाला आदित्य ठाकरेंनी काय वक्तव्य केलं ते सांगितलं आणि फडणवीसांचं या सगळ्यावरती म्हणणं आहे ते सांगितलं. आता उद्धव ठाकरेंनी संपूर्ण विषय झाल्यानंतर आज पत्रकार परिषदेमध्ये, म्हणजे आज जाहीरनामा जो आहे तो उद्धव ठाकरेंचा वचननामा आहे तो प्रसिद्ध झाला आणि त्यानंतर पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की असं असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे की कोस्टल रोड आम्ही केलंय, मग यावर तुम्हाला काय वाटतं? तर उद्धव ठाकरेंनी काय म्हटलं ते तुम्ही पहा, मग आपण तुमच्या मताकडे देखील येऊया आणि ते देखील जाणून घेऊया.
मी हा प्रश्न एक चांगला आहे. आम्ही साधी साधी कामं केलेली आहेत. आम्ही मुंबईमध्ये पंचवीस वर्ष खूपच साधी कामं केलेली आहेत आणि आम्ही ते होर्डिंगवरती दाखवतोय आता, होय हे आम्ही केलं. ह्याच्यामध्ये काय आहे की साधं कोस्टल रोडचं काम केलेलं आहे, साधं मध्य वैतरणा धरण बांधलेलं आहे, कोरोनामध्ये साधी साधी कामं केलेली आहेत. त्यांनी आमच्या छोट्या कामांचं श्रेय घेण्यापेक्षा त्यांनी जी काही कामं केलेत, म्हणजे मोदीजींनी कैलास पर्वत बांधलेला आहे, स्वर्गातून गंगा त्यांनी आणलेली आहे, अरबी समुद्र मिंध्यांनी केलेला आहे. ही कामं त्यांची मागे पडतायत. तर आम्ही केले. आता म्हणजे मी येताना पाहिलं, जो रिगलच्या इथे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचा पुतळा आहे, जी जागा आम्ही सिलेक्ट केली, तो पुतळा माझ्या देखरेखीखाली तयार झाला, त्याचा संपूर्ण खर्च आम्ही केला, तेही श्रेय मिंधे घेतोय. तर आमची छोटी छोटी कामं आहेत, पण केवढी मोठी कामं तुम्ही केलेत. कैलास पर्वत मोदीजींनी बांधले का नाही तुम्ही सांगत? गंगा मोदीजींनी स्वर्गातून आणली पृथ्वीवरती, हे तुम्ही का नाही सांगत? अरबी समुद्र देवेंद्र फडणवीस आणि मिंध्यांनी केलं, ज्या अरबी समुद्रात शिवस्मारकाचं जलपूजन मोदीजींनी केलं होतं, ते पाण्यातलं ज शिवस्मारक काढणार कधी बाहेर? समुद्र मंथन हे सुद्धा त्यांनीच केलं होतं, त्याच्यामुळे समुद्र मंथन करून ते शिवस्मारक त्यांनी बाहेर आणावं, जसं अमृत आणलं तसं. आमची छोट्या कामाची काय तुम्ही श्रेय घेताय? ज्या वेळेला मुंबईमध्ये देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथ शिंदे मिंध्यांना कोणी ओळखत नव्हतं, तेव्हापासून कोस्टल रोडची प्लॅनिंग, त्याच्या आधी मिडल वैतरणा धरण, त्याच्यानंतर आम्ही हॉस्पिटल्स बांधलेली आहेत, अनेक सुविधा केलेल्या आहेत. ही छोटी छोटी कामं आहेत.
तर अशा प्रकारे सध्या जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं की आदित्य ठाकरेंचं स्टेटमेंट होतं की आम्ही कसा विकास केला, त्यानंतर फडणवीसांनी काही मुद्दे मांडले की आमच्या वेळेमध्ये हा कसा विकास झालेला आहे आणि आता उद्धव ठाकरेंची ही टीका तुम्ही आज ऐकलेलीच आहे. मात्र हा हा विषय म्हणजे कसा कसा पुढे गेलाय आणि कशा प्रकारची श्रेयवादाची लढाई चालू आहे हे सांगण्यापर्यंत इथपर्यंत आला. आता या श्रेयवादाच्या लढाईमध्ये राज ठाकरे यांची जी टीका अगोदर होती की राजकीय पक्षांची मुलं पळवणारी टोळी सध्या कार्यरत आहे, त्यामुळे आम्ही आमचे उमेदवार सांगणार नाही, तशाच प्रकारचं आज वक्तव्य जे आहे त्यालाच कुठेतरी एक तोड देण्याचा, सडेतोड उत्तर देण्याचा प्रयत्न फडणवीसांनी केला आणि त्यामध्ये त्यांनी एक वक्तव्य केलं की
मला तर आता असं लक्षात आलं आहे की मुंबईमध्ये निवडणुकीमध्ये श्रेय चोरणारी टोळी सक्रिय झाली आहे आणि या टोळीमध्ये काही अबोध बालकं देखील आहेत जे श्रेय चोरण्याचा प्रयत्न करतायत, म्हणतात सगळं आम्हीच केलं, या ठिकाणी कोस्टल रोडही आम्हीच केला, मेट्रोही आम्हीच केली. ये पब्लिक है, ये सब जानती है. अरे अर्ध्या रात्री ते मुंबईकरांना उठवून विचारलं, कोस्टल रोड कोणी केला, बीडीडी चाळीचा विकास कोणी केला, या ठिकाणी मेट्रोचं काम कोणी केलं? अर्ध्या रात्री मुंबईकर सांगतील हे महायुतीने केलं.
राजकीय वर्तुळात असं म्हटलं जात आहे की हे जे फडणवीसांचं उत्तर आहे ते aditya thackeray आणि amit thackeray यांना लागू होऊ शकतं, कारण की आता त्यांचेच प्रेझेंटेशन जे आहे ते झालेले आहेत आणि दुसरं मुंबईमध्ये जर कोणी युवा नेता कार्यरत असतील तर aditya thackeray आणि amit thackeray आहेत, त्यामुळे हा त्यांच्यावरती टीका असल्याचं म्हटलं जात आहे, नाव न घेता टीका केली असं म्हटलं जात आहे. मात्र आता व्हिडिओच्या शेवटी काय, तर फडणवीस हे डिनाईड करत नाहीये की त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये किंवा त्यांच्या सरकारमध्ये हे काम झालं असलं तरी हे जुने प्रोजेक्ट्स आहेत. हे जुने प्रोजेक्ट्स मात्र होत नव्हते, पण आमच्या कार्यकाळामध्ये हे सगळं झालेलं आहे. पाच ते दहा वर्षामध्ये हे आम्ही सगळं करून दाखवलेलं आहे. आणि महत्वाचं म्हणजे हे कंप्लीट करण्याचं धोरण आम्ही अवलंबलेलं. आणि विश्लेषकांच्या मते जर आपण हीच गोष्ट ऐकतो तर त्यांचं देखील असंच म्हणणं आहे की बीजेपीने हे काम केलेलं आहे. जर आता एखादी सिस्टीम जी आहे ती तुम्हाला आवडलेली आहे, ते प्रकल्प तुम्हाला आवडलेला आहे, तुम्ही त्याचं काय म्हणतात एक सुरुवात केलेली आहे, त्याचं भूमिपूजन केलेलं आहे, मात्र ते कित्येक दिवस तसंच रखडलेलं आहे. पण ही जर सिस्टीम त्या माणसाला किंवा त्या व्यक्तीला किंवा त्या पक्षाला आवडते, त्यानंतर तो स्वतः हाती घेऊन ती कंप्लीट करतोय, मग त्याचं श्रेय कुणाला गेलं पाहिजे? तर ते फडणवीसांना देखील तितकंच आहे. आता मात्र तुम्हाला काय वाटतंय यावरती तुमचं मत देखील आम्हाला ऐकायचंय, त्यामुळे कमेंटमध्ये नक्कीच सांगा ही श्रेयवादाची लढाई कुणाच्या बाजूने झुकली जाते. एक ज्यांची संकल्पना आहे त्यांची, कारण की aditya thackeray सारखे म्हणतायत की आमची संकल्पना होती पूर्वीपासून, दोन हजार तेरा पासून आम्ही हे सगळं स्वप्न बघितलेलं आहे, ते आम्ही पूर्ण करत आलोय. मात्र आता हे श्रेय जे आहे ते भाजप स्वतःकडे घेत आहे. मात्र भाजपचं म्हणणं आहे की हे तर कधीपासून चालू होतं, आम्ही परमिशन आणले, आम्ही सगळं केलं, आम्ही पर्यावरण मंत्रींकडून परमिशन घेतले, आम्ही सुप्रीम कोर्टात यासाठी केस लढलो, त्यामुळे आणि त्याला पूर्णत्वास नेण्याचं काम आम्ही केलेलं आहे जे कित्येक वर्षांपासून चालू होतं, त्यामुळे हे प्रकल्प आम्ही पूर्ण केलेले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत यावर आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.